लग्नाची बेडी या मालिकेच्या पाच जुलैच्या भागात आपण पाहणार आहोत, कृष्णा सुंदरीच्या जोरदार कानाखाली मारत म्हणते, तू दिसायला जेवढी गोरी आहेस ना तेवढी मनाने काळी आहेस. आणि कृष्णा तिला वॉर्निंग देत म्हणतो, आत्ता जे मला मिळवायचं आहे ते मी लंबूशी लग्न करूनच मिळवणार. असं बोलत कृष्णा तिकडून निघून जात असते. पण मधू तिला थांबवत म्हणते, थांब कृष्णा, तुला लहान मुलगीचं दत्तक हवी आहे ना, तर माझ्या ओळखीत एक छानशी लहान मुलगी आहे, हा फोटो बघ, ही चालेल का? मधू तिला सावीचा फोटो दाखवत सावीला बघून सिंधू मनात म्हणते, आत्ता आपली भेट लवकरच होणार. येणारा पुढील भाग खूपच रंजक असणार आहे. पुढील भागाचे प्रोमो सगळ्यात आधी बघण्यासाठी आत्ताच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.